नुसते टमाटे हाणून नाही जमलं पाहिजे, यांना आहे ना मोठमोठाले कवट हाणायला पाहिजे. टमाट्याने काय व्हायचं नाही. एकदा कवाट जर पाठाडात बसलं तर ते कवाट काय असतं हे त्यांना कळायला पाहिजे. कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाने तयारी ठेवावी. कधी जामिनावर सुटले यांच्या मागच दोन चार गाड्या आणि कवट हगवणे आणि सापडला तर Supekar.
पुण्यातील vaishnavihagawane प्रकरणाशी संबंधित असलेल्या पोलीस अधिकारी jalindarsupekar यांच्यावर आमदार Suresh Dhas यांनी गंभीर आरोप केला आहे. Supekar जेलमधील आरोपीकडून 300 कोटी रुपये मागितले असा आरोप भाजप आमदार Suresh Dhas यांनी केला. त्यांच्या आरोपामुळे आता पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. यावेळी Suresh Dhas यांनी हगवणे आणि Supekar यांच्यावर टीका करताना सांगितले की नातेवाईकांच्या सुनेकडून तुम्ही पैसे मागता म्हणजे तुम्ही फॉल्टी आहात आणि 150 कोटी रुपयाच्या प्रॉपर्टीचे काय करायचे? बाहेर आले तर यांना लोक शेण हाणतील, काही लोक टमाटे हाणतील, मात्र त्याने काही होणार नाही. ही लोक बाहेर आल्यावर यांना कवठं मारली पाहिजे, असंही Suresh Dhas म्हणाले.
त्या हगवण्यांचं तर जाऊ द्याच, परंतु हगवण्याचा कोणतरी तो नातेवाईक आहे Supekar का कोण, हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये IG या पोस्टपर्यंत, IG पोस्टवर असलेला माणूस रोख 1 लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि 50,000 रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम भेट. याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे? आणि हे जे माननीय कोण आहेत ते Supekar, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे. ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ 100% तुम्ही फॉल्टी आहात. हे Supekar जरा IG या पोस्टवरचा माणूस सुद्धा मला फॉल्टी दिसतोय. याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काय राहिलेली नाही. नैतिकता खूप खाली ढासळत चालली, त्याचं हे उत्तम उदाहरण. अरे 150 कोटीची प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला? आता कोण खाणार आहेत? आणि बाहेर आले तरी ह्यांना शेणच हाणणार आहेत लोक. आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ. समाजाने शेण आणि रेंदाण ती संगच ठेवायला पाहिजे.
बहिष्कृत करायला पाहिजे.
दिसतील तिथं यांचा शेण. ते उद्धव ठाकरे साहेबाच्या का पार्टीच्या का कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन शेण आणलं तिथं बाया माणसं. भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांना यांनी तंबाटे हाणले. नुसते तंबाटे हाणून नाही जमलं पाहिजे, यांना आहे ना मोठमोठाले कवट हाणायला पाहिजे. तंबाट्याने काय व्हायचं नाही, कवटाने यांची डोके फुटतील असं. आणि एकदा कवाट जर पाठाडात बसलं तर ते कवाट काय असतं हे त्यांना कळालं पाहिजे. मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाने तयारी ठेवावी. आपण कवट गोळा करून ठेवू आणि हे जर कधी जामिनावर सुटले तर यांच्या मागच दोन चार गाड्या आणि कवट हगवणे आणि सापडला तर Supekar. तर अशा पद्धतीने ह्या लोकांना वागवलं पाहिजे. तेव्हा हे अन्याय जे करणारे लोक, मानसिकता ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही. अरे आमची गरिबी बरी ना, आमचे गरीब माणसं बरे ना, ज्यांच्याकडे कोटी नाहीत, लाखात नाहीत, हजारात, पण आमचं आम्ही सुखी आहोत ना, घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.